आकाश हुशारे यांच्या तक्रारीवरून शिवसेना शहरप्रमुखावर अदखलपात्र गुन्हा दाखल. जुना दाणे दबडा येथे तणाव, जागेचे कुलूप तोडून धमकी. शिवसेना शहरप्रमुखासह तिघांवर अदखलपात्र गुन्हा. तक्रारदार आकाश हुशारे यांची माहिती. अहिल्यानगर जुना दाणे दबडा मंगलगेट परिसरात जागेचे कुलूप तोडणे, नुकसान करणे आणि तक्रारदाराला जीवे मारण्याची धमकी दिल्याच्या प्रकरणी शिवसेना शहरप्रमुख व माजी नगरसेवक सचिन तुकाराम जाधव यांच्यासह सुरेश मुनोत आणि सुदर्शन मुनोत या तिघांवर तोफखाना पोलीस ठाण्यात अदखलपात्र गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेनंतर परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. या प्रकरणी आकाश राजू हुशारे यांनी तक्रार नोंदवली असून त्यांनी सांगितले की, मी आकाश राजू हुशारे, रहिवासी मंगलगेट, जुना दाणे दबडा, 1883, क्षेत्रफळ 142.10 चौरस मीटर. आमच्या शेजारीच सिटी सर्वे नंबर 1183 ही जागा आहे. 1968 पासून ही मिळकत आमच्या ताब्यात आहे आणि आजही उतार्यावर आमचेच नाव नोंदलेले आहे. कोर्टात काही कारणास्तव प्रकरण सुरू असले तरी जागेवर आमचा ताबा कायम आहे. ते पुढे म्हणाले, आज रोजी सचिन तुकाराम जाधव हे आमच्या प्रॉपर्टीवर अनाधिकृतपणे ताबा घेण्यासाठी आले होते. आम्हाला माहिती मिळताच आम्ही तिथे पोहोचलो आणि त्यांना तिथून हुसकावून लावले. या संदर्भात आम्ही पोलिसांकडे तक्रार दिली असून पोलीस प्रशासनाने आम्हाला योग्य न्याय मिळवून द्यावा अशी आमची विनंती आहे. तक्रारीनुसार आकाश हुशारे यांनी जागेवर पत्र्याचे कंपाऊंड बांधून कुलूप लावले होते. मात्र सामनेवाले तिथे येऊन शिवीगाळ, दमदाटी करत कुलूप तोडून नुकसान केल्याचा आरोप करण्यात आला आहे. तोफखाना पोलिसांनी तक्रारीच्या आधारे अदखलपात्र गुन्हा नोंदवून पुढील तपास सुरू केला आहे. पुढे म्हणाले की, जागेवर आमचा कायदेशीर हक्क असून उतार्यावर आमच्या नावाची नोंद आहे. तरीसुद्धा अनधिकृतपणे ताबा घेण्याचा प्रयत्न करण्यात आला. जागेचे कुलूप तोडून नुकसान केले आणि शिवीगाळ करत आम्हाला धमकावले. अशा बेकायदेशीर कृत्यांना आळा बसला पाहिजे. ते पुढे म्हणाले, पोलीस प्रशासनाने या प्रकरणी योग्य तपास करून आम्हाला न्याय द्यावा, तसेच अशा घटनांची पुनरावृत्ती होऊ नये म्हणून कडक कारवाई व्हावी, ही आमची मागणी आहे.